श्रीगोंदा हद्दीतील गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, सोनलकर वस्ती येथील राजेश बबन कोकणे यांच्या घराजवळ तर कधी नदीकाठी शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये एक मादी बिबट्या आणि तिचे दोन पिल्ले यांचा संचार गेले 2 महिन्यांपासून लोक पाहत आहेत. त्यामुळं परिसरामध्ये दहशतीचं वातावरण होते. कधी घराच्या कंपाऊंडच्या बाहेर तर कधी शेतामध्ये अनेकदा बिबट्या पाहण्यात आला. अनेक कुत्र्यांची शिकार त्यानं केली होती. त्याचं दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले होते. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण होते. ही बाब वन विभागाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी शहानिशा करून खात्री केल्यानंतर वन विभागानं पिंजरा लावला. भक्ष्य म्हणून काही कोंबड्या पिंजऱ्यात ठेवल्या. 8 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असणारा बिबट्या अलगद वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये अडकला. पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला बिबट्या ही मादी असून साधारणतः 13 महिन्याची असावी असा वन विभागाचा अंदाज आहे. परंतु आणखी दोन बिबट्यांचा त्या ठिकाणी वावर असून लोकांनी सतर्क व जागरूक राहावे असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिवसेंदिवस होत चाललेली जंगलतोड, यामुळे राहण्यासाठी व निर्भयपणे वावर करण्यासाठी सुरक्षित ठिकाण नसल्यामुळे हे वन्य प्राणी भक्ष्याच्या शोधात अनेकदा मानवी वस्तीवर पाहायला मिळतात. यामुळे कधी कधी ते माणसांवर सुद्धा हल्ले करताना पाहायला मिळत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.